रजनीला म्हणते की रजनी मॅडम, मी सोहमच्या रूममध्ये त्याचा लग्नाचा ड्रेस आलेला आहे तो ठेवून येतो. इतक्यात सोहम लगेच उठतो आणि म्हणतो की कलाला, वहिनी मी ठेवतो. त्यावरती कला म्हणते नवरदेव आहेस ना तू, नवरदेवाने काम करायचं नसतं, मी ठेवते, तू आराम कर. आबा म्हणतात की हो सोहम तू बस, अरे आमच्यासोबत बोल जरा, कारण तुझी बायको आल्यानंतर कुठे तू आम्हाला वेळ देणार आहे. तेव्हा आता काजल म्हणते की तायडे मी सुद्धा येऊ का तुझ्या मदतीला? तेव्हा कला म्हणते की अगं एवढं काही नाही, तू बस, मी क ठेवून येते. कला अगदी रूमपर्यंत येते, परंतु काजलला या घरामध्ये घुटमरल्यासारखं होत असतं. जे काही कानावरती पडत असतं तिचा दम कोंडत असतो, कारण तिला सोहमवरती खूप प्रेम असतं, परंतु सोहमने नकार दिलेला असतो. हे सर्व तिच्यावरती भोगायची वेळ आलेली असते. कला सोहमच्या रूममध्ये येते आणि समोर पडलेली पेंटिंग पसारा पाहून ती म्हणते की सोहमने हे पेंटिंग कसं ठेवलं आहे. पेंटिंग उचलते तर काजलची पेंटिंग तिला सोहमने काढलेली दिसते आणि त्याखाली हर्टचं चित्र काढलेलं असतं ते आणि खाली लिहिलेलं असतं गुंडेश्वर लव्ह you. हे सर्व कला बघते आणि हे सर्व बघून तिला खूपच धक्का बसलेला असतो. कला विचार करते की सोहमने आता या गुंड्यांचं पेंटिंग का काढलं असेल. तिच्या मात्र मनामध्ये हे सर्व प्रश्न पडलेले असतात. मला हे सर्व विचारावं लागेल सोहमला, नक्की काय सुरू आहे हे, असं ती मनाशी पक्क करते आणि खाली येते. कला विचारात पडते. त्यानंतर इकडे सर्वजण इतके खुश असतात. राहुल, अद्वैत, सोहम एकमेकांसोबत सेल्फी काढत असतात. सोहम सोहम या दोघांच्या मध्ये असतो. कला बाहेर येते आणि तिला सोहम हे सोहमला हे सर्व विचारायचं असतं. तेव्हा राहुल आणि अद्वैत म्हणतात की दादा लवकरच याच्या चेहऱ्यावरचं हसू गायब होणार आहे. तेव्हा सोहम म्हणतो की म्हणजे काय, अरे काय? राहुल म्हणतो की एक मिनिट तू बाजूला हो. सोहमला खाली बसवतो आणि अद्वैतला एक कॉल येतो. अद्वैत साईडला जाऊन बोलत असतो. राहुल सोहमला म्हणतो की सोहमराव तुम्ही पुढे काय ठरवलं आहे? सोहम म्हणतो कशाबद्दल म्हणत आहे? लग्नानंतर तुम्ही बायकोगिरी करणार की नवरेगिरी करणार, असं काय ठरवलं आहे? सोहम काजलकडे बघत असतो. आबा आणि रोहिणी यांना देखील खूप हसायला आलेलं असतं. काजल बिचारी शांत असते. सोहम विचारतो की म्हणजे काय? राहुल म्हणतो अरे म्हणजे लग्नानंतर तुला काही जे काही तुझी होणारी बायको आहे ती म्हणेल सोहू सोहू अरे माझं डोकं चोपून दे, माझ्यासाठी कॉफी कर ना, असं काहीही ती म्हणू शकते. तेव्हा सोहमलाही हसू येतं. सोहम म्हणतो अरे राहुल दादा काय रे तू पण. राहुल म्हणतो की नाही काय सोहम, राहुलची खूप गंमत उडवतात. राहुल आणि सोहम या दोघांमध्ये झटापट सुरू असते. सोहम आता काजलजवळ येत असतो. काजलला त्याचा धक्का लागतो. हे बघून राहुल म्हणतो की अरे सोहम तिला लागले आहे, तू सॉरी बोल. तेव्हा काजलला खूप वाईट वाटतं. सोहम तिला सॉरी बोलतो. राहुल लगेच सोहमला बाजूला घेतो आणि हे बघ सोहम, आता या सॉरीची सवय करून घे आणि बघ बरं तुझं लग्न होतंय, त्यामुळे सॉरी म्हणून घ्यायची सवय आणि तयारी करून घ्यायला हवी. कला कला मात्र काजलकडे बघत असते. सोहमकडे आणि काजलकडे ती पाहत असते. सोहम तर खरंच खूप आनंदात तिला दिसतो कलाला, त्यामुळे ती लगेचच त्या पेंटिंगबद्दल विचारण्याचं टाळते आणि म्हणते की हे आत्ताच विचारणं बरं नाही आहे, मला सोहमला विचारावंच लागेल, परंतु मी नक्की काय करू, कोणाला विचारू असं ती विचार करते. ती म्हणते मी गुंड्यालाच विचारते. म्हणून ती काजलजवळ येते आणि राहुल सोहम तेथेच असतात. राहुल सोहमला विचारत असतो की तुम्हाला एक काहीतरी असं सांगणार होता ना सिक्रेट. सोहम विचारतो की कसलं सिक्रेट? तेव्हा.